मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांना सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे निमंत्रण. एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांना निमंत्रण देण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे यांचा डॉक्टर अपूर्व हिरे यांनी सत्कार केला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, महेश आहेर, तुषार ढेपले, योगेश घुगे उपस्थित होते.
सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या वतीनं या वर्षीसुद्धा सलग नवव्या वर्षी शिवजन्म उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या वर्षी तीन चार दिवस भव्य कार्यक्रम कामगार मेळाव्यापासून जे सुरू होतं, तर अठरा तारखेला महाराष्ट्राच्या संस्कृती दर्शनापासून रात्रीचं शिवजन्म असेल किंवा एकोणीस तारखेचा शिवजन्म उत्सव असेल, यासारखे अनेक मोठे उपक्रम या ठिकाणी सातपूरच्या मंडळाने आयोजित केलेले आहेत. या मंडळाचे अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे असतील किंवा कार्याध्यक्ष आमच्या अंकिताताई शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या टीमनं एकत्र येऊन खूप चांगलं कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेत. खरं तर सातपूरचा आदर्श हा सगळ्यांनी घेतला पाहिजे, इतका चांगला कार्यक्रम हा होत असतो. कुठलंही राजकारण याच्यामध्ये न आणता सगळे जाती धर्माचे वेगवेगळे लोक एकत्र येऊन मोठ्या पद्धतीनं हा सगळा उत्सव साजरा करत असतात. त्यांच्या ह्या सगळ्या उत्सवास मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक चांगला आदर्श कार्यक्रम, एक आदर्श परंपरा सातपूरवासियांनी सुरू केली त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद.
जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे आमच्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीला अपूर्व भाऊ यांचं भरघोस योगदान असतं आणि यावर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने योगदान त्यांचं राहणार आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.